रघुतिलक दासांतरी जय देव जय देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा आरती ओ आलू भावारती ओ आलू तुमचा.
हो पहिले
ताई कुठे गेली?
आम्ही सर्व
हो ताई. मूर्ती
तुम्हाला सकाळी बोललो होतो, ह्याच्यात गणपती बाप्पाचं पीक माझे चित्र आहे, ते हुबेहूब ह्यासारखं काढलेला तुम्हाला दाखवतो. मित्रांनो, माझं नाव युवराज नासरे, तर आपलं कोकणी युवराज या मराठी यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतोय. तर ह्याच्या आधीची गणपतीचे आगमनची व्हिडिओ बघितले असाल तर गणपती पूजेला बसतो त्याची आजची व्हिडिओ असेल, तुम्हाला आमचं डेकोरेशन दाखवतो केलेला आहे तो. हा बघा मित्रांनो, इकडे डेकोरेशन केलेलं आहे आमचा.
पोरगानी.
आणि मित्रांनो, ह्याच्यामध्ये गणपती आपल्या चित्र काढलेलं आहे, तो तुम्हाला नंतर दाखवतो. आणि या साईडला माझे दोन पे चित्र आहेत काढलेले.
हा उलटा कुठे?
असंच वन के सबस्क्रायबर्सचा केलेला होता. आणि हा आहे तो तुम्हाला नंतर दाखवतो.
वार मारले की
तर मित्रांनो, इकडे बघा, माणसं मोदक करतायत गणपतीसाठी नैवेद्याला.
मला हो, मला पण गुळ टाकला. हो, मला पण.
मंगलमूर्ती मोरया. सुख करता दुःख हरता भरता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा तयाची, सर्वांगी सुंदर सेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन माते मान कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित परा गौरी घुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंझुन पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन माते मान कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर परिवार वंदना, सरसोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाई सजना, संकल्पी भावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन माते मान कामना पूर्ती. जय देव जय देव. नवनवते विक्राळा ब्राह्मणी माळा, जसे कंठे काळा तसे ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, तिथून या जडीत वळवाजे दुर्दुरा. जय देव जय देव जय जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा, आरती ओवाळू आरती ओवाळू तुझा सुंदरा. जय देव जय ओवाळू आरत प्रसन्न येती, चंद्रभागेमध्ये स्नान. वंद सुंदर बदनारी, पंचानन मनमोहन वाचे उच्चारी, कोटीचे बीज वाचे उच्चारी, रघुतिलक नाम दासांतरी. जय देव जय देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा, आरती ओवाळू भावारती ओवाळू तुझा.
तर मित्र आता आम्ही पाया पडायला जातोय खालत्या गणपतींच्या इथे. पुढे माणसं आहेत सर्व.
आम्हाला पण दाखव.
आमदार दोन सुपारी चप्पल बघ.
अशी काका काका.
काका मावशी काका.
हा विशाल काढते.
तर मित्र आता इथं खाली जातोय पाय पडायला.
अरे
काय झालं बेटा? ए मायरा,
काय कोण होता आलेला? कोण मला वाटतं भूत आलेलं.
त्या डॉक्टर सांगा पित्त सांगत असेल ना.
काय उदाहरण झाली पण जास्त ना इकडे तिकडे त्याच्यामुळे आयन आल्यावर एवढी उड्या मारत होती.
वर्षा कुठे गेली? ठीक आहे.
तर मित्रांनो आता आमच्या नाचरे परिवारात चाललंय वरती भागणेवाडीत गणपतींच्या पाया पडायला चाललंय चालले.
हाय युवराज. मी गणपतीच्या पाय पडायला चाललोय.
काका. हा.
दादा हो दादा कधी आले दादा? बरे.
बाबा बाबा काका.
लवकर आली.
उशिरा आली बोलत.
पोटपूजा नाही केली.
ताई कुठे गेली?
हो ताई.
बाबा काका.
हो या.
बाबा नंबर आहे.
अरे अभि
फोन आला, मी पाच लाख जॉबला होतो, तीन वाजता फोन केला दादाने मला. मला वाटलं तिकीट भेटणार आहे.
हा ना कोंड्याचा ना
मंडप जरा.
तर मित्रांनो, आता आपण आरतीला आले वरती. सुखार्ता वार्ता विघ्नाची पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर ओट सिंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय देव मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. घरातून गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जळीत मुकुट शोभतो बरा, रुंजुती नुपुरी चरणी घागरिया. जय देव जय देव जय देव. मूर्ती ओ श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. अंबर परिवर वंदना, सरसोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वटपाये सजना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय श्री मंगल मूर्ती ओ श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती.
जय गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
विठ्ठल माझे माऊली.
तुझिया
उंदीर मामा की जय.
गेले वैसू गेली, वैसू गेली, वैसूला पिठं दिली बाई. राम राम.
महिला नागरिक महिला मंडळ नमस्कार.
लांब लांब लांब. नमस्कार.
बरे आहो ना?
घाम पण घामाच काढायचा आहे. वर्षातनं एकदाच घाम काढायचा आहे. बाकी कुठे भेटतो एकत्र? हो, बनो. बरे आहेत ना?
मुंबईला घाम निघत नाही, इकडे तरी घाम.
तुम्ही बरे आहो ना?
आमची आई बघताव ना बरा.
तुम्हाला सकाळी बोललो होतो, ह्याच्यात गणपती बाप्पाचं पीक म्हणजे चित्र आहे, ते हुबेहूब ह्यासारखं काढलेला तुम्हाला दाखवतो. आवडला असेल तर कमेंट करून सांगा. हा बघा, बरोबर सेम आहे का ना बघा. आता ही बघितली ना, आता ही बघा ही मूर्ती सेम काढलेली आहे बघा.
तर यांना काही लोकांना असं वाटतं की मी ओव्हर कॉन्फिडंट आहे.
काही लोकांना नाही. अरे काय दाखवताय तुम्ही नक्की? यांना काय दाखवताय? महाराष्ट्र काय बघतं ते बघा पहिलं.